साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Shivaji Maharaj की जय! संभाजी महाराज की जय! हर हर महादेव, हर हर महादेव!
मालेगाव शहरात आज आंदोलन युद्ध झालं की काय असं दिसून येत होतं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या समोर शिवतीर्थावर समाजवादी पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्याचं ठरलं. पोलिसांनी त्यांना परवानगीही दिली, परंतु त्याच वेळेस शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं या आंदोलनाला विरोध दर्शवण्यात आला. तसं पत्रही देण्यात आलंय. आज समाजवादीचं आंदोलन फायर ब्रिगेडच्या समोरच्या रस्त्यावर पोलिसांच्या परवानगीनं सुरू झालं.
इंसाफ करो, इंसाफ करो! डरे न जो चुप न वो, डरे न जो चुप.
त्याच वेळेस दुसऱ्या बाजूने हिंदुत्ववादी कार्यकर्ते शिवतीर्थासमोर पोहोचले आणि त्यांनी आंदोलकांच्या विरोधात घोषणा द्यायला सुरुवात केली. समाजवादी सुद्धा यात सामील राहिले. त्यांनीही घोषणा दिल्या आणि या घोषणा युद्धामध्ये पोलीस शांतता कशी राहील यासाठी प्रयत्न करताना दिसून येत होते. अप्पर पोलीस अधिकारी अनिकेत भारती, DYSP Suraj Gunjal आणि इतर पोलीस अधिकारी दोन्ही बाजूने शांत करण्याचा प्रयत्न करीत होते. समाजवादी पक्षाच्या नेत्यांना परवानगी दिली कोणी? पोलिसांनी त्या परवानगीला आक्षेप का घेतला नाही? हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचं म्हणणं असं होतं की शिवतीर्थाच्या जवळ त्यांना परवानगी देण्यात येऊ नये, भोंगा किंवा लाऊडस्पीकर लावण्यात येऊ नये, परंतु लाऊडस्पीकर लावण्यात आला. वातावरण चिघळेल अशा घोषणा सुरू झाल्या. अशा तणावाची परिस्थिती निर्माण झाली. पोलिसांनी तणाव कमी करण्यासाठी दोन्ही कार्यकर्त्यांची बोलणी सुरू केली. यात फायर ब्रिगेडचं नुकसान झालं ते वेगळंच. फायर ब्रिगेड इमर्जन्सी सर्व्हिस देणारी संस्था, या संस्थेच्या समोर कोणीही ट्रॅफिक जाम करू शकत नाही, परंतु त्याच रस्त्यावर पोलिसांनी आंदोलकांना मंडप टाकण्याची परवानगी दिली ती कशी? जर वातावरण चिघळणार तर दोन्ही बाजूचे कार्यकर्ते संतप्त होते. तर मग काळजी म्हणून आंदोलन करताना परवानगी नाकारता आली असती का? त्यांनी परवानगी नसताना आंदोलन केलं असतं तर ते आंदोलन कमी वेळात संपवताही आलं असतं, परंतु पोलिसांनी परवानगी देऊन वातावरण चिघळेल अशी परिस्थिती निर्माण तर केली नाही ना? यात हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी अशी मागणी केली.
तर समाजवादीचा नेता डिग्निटी हा हार घालण्यासाठी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जाणार नाही, तो जर गेला तर आम्ही शुद्धीकरण करू. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा हा अजब फैसला पोलिसांना पुन्हा अडचणीत टाकणारा ठरला. पोलिसांनी वेळ मारून नेण्यासाठी बोलणी सुरू केली. शेवटी 4:15 अचानक मुस्तकीम डिग्निटी आणि त्यांचे साथीदार अचानक शिवस्मारकाकडे गेले आणि त्यांनी शिवाजी महाराजांच्या पायथ्याशी फुलहार घालून परत आले. या दरम्यान आंदोलन सुरू असताना हिंदुत्ववादी कार्यकर्ते शिवतीर्थावर पोहोचले, घोषणा दिल्या आणि त्यांनी शिवतीर्थावर त्यांचं शुद्धीकरण केलं. मुस्तकीम डिग्निटी हा भारतीय नागरिक आहे, तो शिवतीर्थावर जाऊ शकत नाही का, असा सवाल या ठिकाणी डिग्निटीन यांनी केला.
का जो धरना है शिवाजी महाराज के स्मारक के पास, ये धरना इंसाफ के लिए है, मगर कुछ लोगों ने शिवाजी महाराज को अपनी जागीर समझ लिया और सब्जेक्ट को चेंज करने की कोशिश की, जबकि हमारा सब्जेक्ट एकदम क्लियर था कि स्वराज्य सबके लिए बराबर है। ये नारा ही शिवाजी महाराज का था, इसीलिए हम शिवाजी महाराज स्मारक के पास बैठे। मगर आप देख रहे होंगे कि पुलिस डिपार्टमेंट, सरकार के मंत्री, इन्होंने पूरे एरिए की ऐसी घेराबंदी की है कि आम लोगों को यहाँ आने भी नहीं दिया जा रहा है। कहीं ना कहीं उन्हें डरा के भगाने की कोशिश की जा रही है। ये लोकशाही में बराबर बात नहीं है। पुलिस डिपार्टमेंट हमेशा हम बोलते हैं कि सबके साथ इंसाफ करके लॉ एंड ऑर्डर को संभाले, मगर हम देख रहे हैं कि एक समाज को दबाया जा रहा है। लोकशाही डेमोक्रेसी में उनके जो आंदोलन है उनको किस तरह से डायनामाइट किया जाए कि लोग वहां नहीं पहुंचे, इसकी कोशिश की जा रही है। इन सुशोभीकरण के नाम से जो बजट पास किया जा रहा है, लगभग 1.5 कोटी का बजट है शिवाजी महाराज के स्टेचू का पास है, मगर आप देखेंगे सिर्फ उसका सुशोभीकरण हो रहा है, पत्थर लगाए जा रहे हैं। इसमें बड़ा भ्रष्टाचार है। मंत्री साहब के साथ में रह के अगर ऐसे महापुरुष के स्मारक में भी अगर भ्रष्टाचार हो रहा है, उसके बाद अगर जो शिव तीर्थ वाले हैं, जो बड़े प्रेमी बनते हैं, उन्होंने इस भ्रष्टाचार के खिलाफ आवाज उठाना चाहिए। जो आकर हमको ये बोलते हैं कि हम यहाँ पर धरना आंदोलन नहीं कर सकते, उन्होंने जाकर वहाँ बोर्ड देखना चाहिए कि आज भी जिन्होंने ये कहा कि निहाल साहब की कब्र पर जाकर धरना दो, आज भी शिवाजी महाराज के स्टेचू पे 1983 में निहाल साहब का नाम लिखा है। 40 साल पहले जो स्टेचू हमने बनाया उसको आज ये लोग बोलते हैं कि हम वहाँ आ नहीं सकते, हम वहाँ बैठ नहीं सकते, हम फूल हार नहीं कर सकते। ऐसे जातिवाद लोगों के खिलाफ हमारे साथ जो इंसाफ नहीं हो रहा, सुशोभीकरण को विरोध नहीं कर रहे हैं।
हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आपलं हिंदुत्व किती कट्टर हे दाखवण्याचा प्रयत्न केला, तर दुसरीकडे समाजवाद्यांनी आम्ही आमच्या निर्णयावर किती पक्के आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. परंतु आज मालेगाव शहर एका वेगळ्या वाटेला दिशेला जाताना दिसलं.
याचा फायदा राजकारणामध्ये कोणाला होईल कोणाला होणार नाही हे काळच ठरवेल, परंतु आज पोलिसांची मात्र सर्कस दिसून आली. डिग्निटी याने आपण हे आंदोलन महिला रुग्णालय आणि सामान्य रुग्णालय येथील वॉर्ड बंद केल्याबद्दल केलं असं सांगितलं आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी याचा अर्थ वेगळाच काढला. त्यामुळे आज अनेक दिवसांनंतर मालेगाव शहराचा आंदोलनाचं तापमान वाढलेलं दिसून आलं.
कुठल्याही प्रकारची शासकीय परवानगी त्याच्या आंदोलनाला नाही, तरी सुद्धा पोलिसांचं ज्या पद्धतीचं झुकतं माप त्याच्या बाजूने आहे, यावरून ही गोष्ट सिद्ध होते की मुस्लिम मालेगाव शहरात मेजॉरिटीने आहेत आणि म्हणून मालेगाव शहरातलं प्रशासन जे आहे ते कुठेतरी मुस्लिमांच्या बाजूने झुकतं माप देऊन मालेगावातल्या अल्पसंख्याक हिंदूंवर त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करते, त्यांना दडपवण्याचा, ते आंदोलन दडपवण्याचा प्रयत्न प्रत्येक वेळी त्या ठिकाणी करते आणि यावेळी सुद्धा करत आहे. म्हणून जे महापुरुषांचे पुतळे असतील, मग त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नव्याने झालेला पुतळा असेल, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा पुतळा असेल, यांना त्यांच्या वेगवेगळ्या धार्मिक कारणांच्या याच्यामधून जाहीरपणे सभांमध्ये त्या पुतळ्यांना, स्मारकांना विरोध केला गेला. आणि ती गोष्ट ज्या वेळेला आमच्या निदर्शनास आली, त्या विषयात ती गोष्ट निदर्शनास आल्याच्या नंतर जो समाजवादीचा नेता मुस्तकीम डिग्निटी आहे त्याच्या माध्यमातून शिवतीर्थावर धरणे आंदोलनाचं ऐलान त्या ठिकाणी केलं गेलं आणि त्याच्या त्या घोषणेच्या नंतर 19 तारखेच्या दिवशी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून आम्ही सर्व शासकीय कार्यालयांना हरकत घेऊन त्यांच्या आंदोलनाच्या विरोधात आम्ही पवित्रा घेतला.
गावातल्या जिहाद्यांनी स्मारकाला विरोध केला. ही गोष्ट ज्यावेळेस निदर्शनात आली तर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे सर्व धारकरी, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि तमाम संघटनेचे हिंदुत्ववादी सगळे कार्यकर्ते या सगळ्या घटनेच्या निषेधार्थ रस्त्यावरती उतरले होते. त्यांनी या सगळ्या घडलेल्या घटनेचा निषेध करण्याचं ठरवलं. या दरम्यानच मालेगावचा ज्याची कॉर्पोरेटर नगरसेवक व्हायची लायकी नाही अशा माणसाने इथे शिवतीर्थाचा पवित्र भंग करण्यासाठी मुद्दामून तिथल्या हिंदूंच्या भावना दुखवण्यासाठी प्रयत्न केला. आज मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो की ज्या निहाली सोचची तो वल्गना करत होता त्या निहाली सोचला आज इथे त्याची राख रांगोळी झाली आहे. या हिंदुत्ववाद्यांमुळेच, या शिवरायांना मानणाऱ्या धारकऱ्यांमुळेच आजपर्यंत कधी न झालेली घटना म्हणजे त्याच्या पेंडॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लागलाय. याचाच आम्ही इथे विजय निश्चित करू इच्छितो. त्याची आज त्याने त्याच्या बापदादांना विचारून घ्यावं की त्या निहाल लांबदने सुद्धा कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो घेऊन कधी बसला होता का?
मालेगाव शहर आज आंदोलनाचं शहर म्हणून ओळखलं गेलं. आसिफ शेख, रशीद शेख यांच्या नेतृत्वाखाली ताहेर शेख आणि शेकडो महिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर मनपाचे आयुक्त, वैद्यकीय अधीक्षक यांच्या विरोधात आंदोलन केलं.
या आंदोलनात सुद्धा मंत्री दादा भुसे यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या आणि त्यांनाच टार्गेट करण्यात आलं. समाजवादी पक्षानं आणि आसिफ शेख रशीद यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनानं मंत्री दादा भुसे यांनाच टार्गेट केल्याचं दिसून आलं. यात विकास हा मुद्दा बाजूला राहिला, परंतु पुन्हा मालेगाव शहरात जातीवाद उघडपणे दिसून आला. हिंदुत्ववादी कार्यकर्ते असो वा मुस्लिम कार्यकर्ते किंवा मालेगाव शहरातील राजकीय मंडळी, या तिघांनीही पोलिसांच्या आदेशाला न जुमानता आंदोलन केलंय. त्यामुळे पोलिसांनी या सर्वांवर गुन्हे दाखल करणं जरुरीचं आहे. असं न केल्यास पुन्हा अशा प्रकारे गावाची शांतता भंग करण्याचा प्रयत्न हे लोक करतायत असं जाणकारांचं मत आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.